वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंग.
म्हणजे दुपारी जेवायला येणार नाही?
हम्म. कसं शक्य आहे ते? अगं हम्म. घरापासून 25 किलोमीटर लांब आहे ऑफिस. येण्या जाण्यातच वेळ निघून जाईल. मग जेवू.
ठीक आहे.
रागावलीस?
कशाबद्दल?
आज लवकर घरी येणार नाही म्हणून?
नाही, असं काही नाही.
ए ऐक ना, उद्या लवकर येतो, चालेल?
अरे बाबांची ट्रान्सफर झाली, ती इतक्या सगळं लवकर झालं ना की आवरासावर करायला, निरोप द्यायला वेळच मिळाला नाही. आज जरा निवांत झाले तर पहिले कॉन्टॅक्ट तुलाच केला. आणि I missed you so much.
आणि दिशा, तुझ्याकडे हे नाव ऐकून किती बरं वाटतंय ना.
मग मला भेटशील तू?
मग आता काय करतोय?
Not like दिस, प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष.
पकडलं की मग शिक्षा.
म्हणजे कायम तू हरतेस.
हा हा, मी चोरून सिगरेट घेतलेली आहे, ड्रिंक्स केलेली आहे, तेही नाही त्यांना कळालं.
So you have drunk?
Yeah, many times. Actually I like gin.
Gin? मग बसूया कधी चोरून.
Why not?
आणि आपलं लफडं काय आलं तर?
प्रचंड मारहाण. आणि मग घाईघाईत लग्न, कोंडून ठेवणार घरातच.
कोंडून ठेवणार, लग्न करणार. अरे लग्नच करतील ना तर माझ्याशी कर ना लग्न.
हा हा, असं फ्लर्टिंग करण्यातच मजा आहे. अरे आता ना, आता मला सगळं चोरूनच करायचंय. मला मला मजा वाटते त्यात.
अजब
करायचं आणि घरात बाबा आहे, बाबा.
अरे घरात कशाला भेटायचं आहे?
मग काय बाहेर? रात्रीचा 1:30 वाजलाय वेड्या.
तू काहीही करूया, मला तुला खूप बघावंसं वाटतंय. ए तू एक काम कर, तू ना तुझ्या खिडकीतून उभी राहा, मी ना येतो तुला बाहेरून बघायसाठी. आत्ता आलो, लगेच आलो बघ.
आणि आणि ऐक ऐक आणि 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 ऐक ऐक आणि
स्वाती, काय झालं सांग मला तू.
आणि आणि हॅलो
यार खिडकीतच उभी राहा ना.
आणि आणि प्लीज वाचवा मला. आणि
काय काय होत आहे तुला?
दिशा, काय झालं मला सांग.
स्वाती, दिवा लावू का?
दिशा, मला सांग काय झालं, मी आता येऊ का घरात?
स्वाती, काय होत?
दूर व्हा तुम्ही, बिलकुल जवळ यायचं नाही, बिलकुल जवळ यायचं नाही. आणि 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 हेल्प हेल्प आणि हेल्प.
स्वाती, काय स्वाती, सांग मला तू. स्वाती, काय होतंय?
अरे!
निशा,
स्वाती, काय झालं सांग ना.
अरे!
स्वाती,
निशा, तू बोल मला, मी आता घरात येतो.
अरे!
स्वाती, काय अशी करते? स्वाती, स्वाती, स्वाती.
निशा, निशा, निशा.
हे बघ, हे बघ, तू मेंटली बॅलन्स झाल्याशिवाय तुला बरं वाटेस तेव्हा ना आपण फिजिकल रिलेशनचा आग्रह नको धरायला हवं. तर तू तुझ्या आईबाबांना बोलवून घेतेस का इकडे, किंवा तू माहेरी जातेस का?
नाही, कुणालाही नको बोलवायला.
हे बघ, आपण दोघं नवरा बायको आहोत, त्यापेक्षाही we are close friend. हे जर तू मला मोकळेपणाने सांगितलं असतंस तर मी कुठलाही आग्रह धरला नसता.
एनिवे, निशा, तुझे बाबा फार यंग आहेत ना?
कोण निशा? काय बोलताय तुम्ही? आणि माझ्या बाबांना कधी पाहिलं तुम्ही? तुम्ही नक्की डॉक्टरच आहात ना?
निशा यार, कमॉन, आता चेष्टा बस. हा, आत्ता कारमधून बाहेर पडले तर तुझ्या वडीलच होते ना?
सॉरी, तो नवरा होता माझा.
व्हॉट?
का एवढं लचकायला काय झालं? तो माझा नवरा असू शकत नाही का?
तू तुझं लग्न झालंय? नाही नाही. तू थापा मारतीस ना, चेष्टा करतेस ना?
डॅमेट, चेष्टा काय त्यात? आणि तुम्ही कोण आहात? तुम्हाला नक्की अनिरुद्धनेच पाठवलंय ना?
निशा, निशा, अगं निशा, भानावर ये. मी आणि तुझा आणि काल रात्री सुद्धा फोनवर असाच आरडाओरडा केला, कोणीतरी हात धरला होता तुझा, तुला त्रास देत होता. हे बघ निशा, मला सांग, बाबांनी मारलं बिरलं का? हे बघ, मला ना स्पष्ट सांग, तुझ्या बाबतीत काही विपरीत नाही ना घडलं?
गुड. स्वाती, मला तुझा लहानपण कसं गेलं ते सांग.
छान, खूप सुखद. एक तर मी एकुलती एक, वडिलांची भयंकर लाडकी, त्याच्यामुळे ना फार लाडाकोडात गेलंय माझं बालपण.
गुड. तुझ्या हॉबीज बद्दल मला सांग.
हॉबीज म्हणजे मला वाचण्याची खूप आवड होती.
होती होती म्हणजे आता नाही वाचत?
साधारणपणे टीवायला आल्यापासून ना ही आवड जरा कमी होत गेली.
बरं, नाटकात वगैरे काम करण्याचा छंद
अजिबात नाही. हा हा, पण नाटक आणि सिनेमा पाहण्याचा खूप छंद आहे मला. म्हणजे नाटक आणि सिनेमा खूप एन्जॉय करते मी. बऱ्याचदा तर मी त्या नाटक आणि सिनेमातल्या कॅरेक्टर्समध्ये इतकी इन्व्हॉल्व्ह होते की
की ते तूच आहेस मेक बिलीव्ह करतेस?
हो, खरंच खरंच असं करते.
राईट Right, good. Swati, आता मी तुला सांगतो मी इथे का आलोय, तुझ्याशी इतकं का बोलतोय, तुला इतके प्रश्न का विचारतो. Swati, you have dual personality.
What?
आता हळूहळू तुला झोप येते, हळूहळू हळूहळू झोप येते, एकदम गाढ झोप.
पण आकडे मोजत राहायचे. हातपाय जड झाल्यासारखे वाटतील, पण एकाग्रता भंग होऊ द्यायची नाही. मनातल्या मनात आकडे मोजत राहायचे. अंग शिथिल झाल्यासारखं वाटेल. तुला आता कुठलाही आजूबाजूचा आवाज ऐकू येत नाही, फक्त माझा आवाज ऐकू येतोय. आणि यापुढे तू फक्त माझंच ऐकणार आहेस.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. महाराष्ट्र कामगार मंडळ आयोजित हे जे आहे 70वं नाट्य महोत्सव जे कामगार कल्याण घेत असतं, ते याची प्राथमिक फेरी आहे आणि जवळजवळ 25 नाटकं या स्पर्धेत आहे, सहभाग घेत आहेत. तर आजचं जे दुसरं जे नाटक आहे ते सादर करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे योगेश सोमण लिखित आणि मिलिंद चन्ने दिग्दर्शित हे जे नाटक आहे ती खिडकी. मित्रांनो, आत्ताच ती खिडकी हे नाटक सादर झालेलं आहे. कामगार कल्याण मंडळ इथे प्राथमिक फेरी झालेली आहे. आजचं दुसरं नाटक ते सादरीकरण झालेलं आहे. त्यातील जी कलावंत टीम आहे सोबत आहेत. तर सर्वप्रथम अभिनंदन, खूप छान असं सादरीकरण केलेलं आहे तुम्ही.
Thank you, thank you.
काय सांगाल?
बघा की छान झालं, तुम्हाला आवडलं त्याच्यात आभार. आणि मेहनत 3 महिने प्रॅक्टिस केली, काही जे आहे ते प्रसंग हे आपण वास्तवात आणायचा प्रयत्न केला आणि टीमनी चांगला काम केलं आणि स्पेशल फॉर माझी बॅक टीम आणि स्टेज सगळ्यांनी सुंदर काम केलं. Thank you.
म्हणजे राज्यनाट्यालाही पण चंद्रपूर केंद्रावर दुसऱ्या क्रमांकावरच आमचं झालं, आजही दुसऱ्या क्रमांकावर झालं. आता त्याच्यामुळे तो सराव झाला होता तो बऱ्यापैकी इथे होता. फक्त इथे फरक हा आहे की इथे तितके प्रेक्षक नसतात. आमच्या इथे चंद्रपूरला प्रेक्षक इतके प्रचंड असतात, तर तो जो उत्साह असतो कलाकारांना करण्याचा तो इथे तेवढा राहत नाही, कमी संख्या असल्यामुळे. बाकी खूप छान झालं. इथली व्यवस्थाही फार चांगली आहे तशी. आणि आम्ही बरेच, जसं यांनी सांगितलं तसं बरीच मेहनत आम्ही त्यावर घेतलेली आहे आणि त्याचा बराच अभ्यासही करावा लागला, काय काय होऊ शकतं, तर तो प्रयत्न केला.
हे खूप तसं प्लेजरेबल मुमेंट आहे आमच्यासाठी. जेव्हा आम्ही ऐकतो, जे फीडबॅक मिळतो आम्हाला पब्लिककडून की नाही छान झालं आहे तुम्ही केलेलं, मग आम्हाला वाटतं की आम्ही केलेलं त्याचं मग आम्हाला काही मिळतं आहे बा. आणि एक्सपिरियन्स खूप छान होता, माझं फर्स्ट टाईम होतं हे. आणि मिलिंद चन्ने सर जे आमचे डायरेक्टर, त्यांनी खूप सपोर्ट केलं. आणि फर्स्ट टाईमच असताना एवढे जे एस्टॅब्लिश्ड ॲक्टर आहे गौरवदादा जामदार सर, सुमेधा मॅडम यांच्यासोबत ॲक्टिंग करायला मिळाली. आणि बाकी आमचे लायटिंग बघणारे सर, त्यांचा पण खूप कॉन्स्टंट सपोर्ट राहायचा की नाही असं करायचं, सगळ्या गोष्टी सांगायच्या, कधीच आम्हाला कधी त्यांनी हे नाही केलं. बाकी बॅक टीमचं पण खूप जास्त आम्ही thank you म्हणू.
खूप खूप धन्यवाद आपले, आपण इथपर्यंत आलात आणि आमचे विचार जाणून घेतात आहे. खरं तर जसं जामदार सर आणि हे सौरभ बोललेत, आम्ही खरंच मेहनत करतो सगळे. एक 19-20चा आमच्याकडनं फरकही पडतो. आमच्यासोबत बाकीचे बॅकस्टेजही खूप मेहनत घेतात. पण एकच शोकांतिका आहे की आम्हाला पाहिजे तसा प्रेक्षक वर्ग नसतो, त्याच्यामुळे थोडासा उत्साह कमी होतो. पण आम्ही आमचं 100% देण्याचा प्रयत्न करतो. कामगारांची सोय पण खूप चांगली आहे. पण सगळ्या नाट्यरसिकांना एकच आवाहन करते आणि विनंती करते, विनंती वजा आग्रह, की तुम्ही या, नाटक बघा, बघा नाट्यरसिक काय करतात, धमाल करतात इथे, त्यांची मेहनत बघा आणि त्यांना ॲप्रिशिएट करा. Thank you.